जिल्हा परिषद केंद्र शाळेतील ज्येष्ठ शिक्षक गणेश किसन केदार, सुधीर विनायक खोले नियत वयोमानाने एकाच दिवशी सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती सोहळा मंगळवार दिनांक तेरा ऑगस्टला मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. सर्व गावकरी मंडळींनी खोले गुरुजींच्या आदर व प्रेमापोटी तसेच असंख्य माजी विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव सकाळी दहा ते बारा या वेळेत बैलबंडीची आकर्षक सजावट करून संपूर्ण गावातून लेझिम पथक फेटे बांधून संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढली आहे. या प्रसंगी गावकरी मंडळींनी माता भगिनींना आपल्या प्रेमाचा वर्षाव करून त्यांचे शाल व श्रीफळ देऊन औक्षण केले आहे. दोघेही गुरुजी या प्रसंगी भावूक झालेले होते. सर्व पाहुण्यांना स्नेहभोजनाचे आयोजन होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निलेश पटके, सरपंच प्रवीण सिंगाडे, उपसरपंच प्रमोद खलोकार, प्रमुख अतिथी गजानन सावरकर, अनंत नहाटे, सौ मंजूताई वाहुरवाघ. त्यानंतर ठीक साडेबारा वाजता निरोप समारंभाला सुरुवात झाली आहे. या प्रसंगी जिल्हा परिषद शाळेतील दोघाही सत्कार मूर्तीचा सहपत्नीक शाल, श्रीफळ, साडी चोळी, ड्रेस, गिफ्ट हॅम्पर देऊन वृद्ध सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी इतर मान्यवरांनी सुद्धा दोघा सत्कार मूर्तीचा यथोचित सन्मान केलाय. मान्यवरांनी आपल्या भाषणात खोले सरांची कामाप्रती समर्पण, सहकार्य, तत्परता याची यथोचित वर्णन केले. खोले सरांनी सत्काराला उत्तर देताना अठरा वर्षातील सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. हे माझे गाव समजून मी काम करीत राहिलो, पुढेही करणार, कारण विद्यार्थी माझे दैवत असून त्यांची सेवा करणे ही माझे प्रथम कर्तव्य मी समजतो, असे म्हटले. केदार सरांनी मुख्याध्यापकपदी गेल्या तीन वर्षांमध्ये शाळेला यशाची पताका सर्वदूर पोहोचवण्याचे काम केले आहे. यावेळी शिक्षकाबद्दल भावना व्यक्त केल्या. स्वरूप निलेश पटके, दिया गजानन रेवसकार, आराध्या मयूर पळसकार या विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी निलेश फटके, मयूर पळसकर, प्रणित खलोकार, राहुल अडोकार, राहुल हुसे. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मयूर पळसकार, विशेष सहकार्य प्रभारी मुख्याध्यापक भास्कर इंगळे, कैलास देशमुख, छायाताई चौधरी, ज्योतिताई इंगळे, सर्व कर्मचारी वृंद, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, अंगणवाडी सेविका, आशाताई, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व सर्व ज्येष्ठ आजी माजी विद्यार्थी व गावकऱ्यांचे फार मोलाचे योगदान सहकार्य लाभले. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट ग्रामीण.
सत्कार सेवा पूर्ती सत्कार सोहळा गावकरी मंडळी तथा व्यवस्थापन समिती तथा सरपंच व ग्रामपंचायत संपूर्ण यांनी जो आयोजित सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे, सेवापूर्ती सत्कार सोहळा, याबद्दल मी यांचे आभारी आहे. तसेच त्यांचं आयुष्यभर ऋणी राहील. त्याचप्रमाणे माझे मुख्याध्यापक हे सुद्धा तीस सहा दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यांची सुद्धा सत्कार शोभायात्रा गावकरी मंडळींनी काढली, त्याबद्दल मी आपल्या संपूर्ण गावचे आयुष्यभर ऋणी राहील.